शैक्षणिक सामाजिक विकास संस्था गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा संचलित नूतन पूर्व प्राथमिक व प्राथमिक मराठी शाळा गोंदवले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा येथे वार्षिक क्रीडा महोत्सव सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस उत्साहात संपन्न झाला. दिनांक चौदा, पंधरा व सोळा डिसेंबर असा तीन दिवस हा क्रीडा महोत्सव सुरू होता. या कार्यक्रमाचे सौजन्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हा अध्यक्ष व गोंदवले येथील युवा उद्योजक हे असून या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून संस्था अध्यक्ष, सचिव व सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच सर्व विद्यार्थी व पालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालक शिक्षक संघ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, माता पालक संघ अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य उपस्थित होते. याविषयी मार्गदर्शक आर्यन जाधव, शैक्षणिक सामाजिक विकास संस्था गुरसाळे व नूतन पूर्व प्राथमिक व प्राथमिक मराठी शाळा गोंदवले बुद्रुक यांनी माणदेश प्राईमशी संवाद साधला.
शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था गुरसाळे, तालुका खटाव संचलित नूतन पूर्व प्राथमिक व प्राथमिक मराठी शाळा गोंदवले बुद्रुक या ठिकाणी सन दोन हजारपासून सुरू आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शैक्षणिक व सामाजिक विकास संस्थेनं ही शाळा सुरू केली आणि त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आयोजिला जाणारा शालेय वार्षिक क्रीडा महोत्सव हा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आणि चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. या उपक्रमासाठी गोंदवले गावचे सन्माननीय नागरिक आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशील पाटील यांनी या उपक्रमासाठी सहकार्य केले आणि इथून पुढं सुद्धा या शाळेमध्ये वर्षभर विद्यार्थी सर्व गुणसंपन्न घडवण्याच्या हेतूनं अनेक उपक्रम आयोजित केले जातात आणि त्या उपक्रमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन मिळतं. आणि हेच विद्यार्थी ज शाळेमध्ये जर अशा विविध उपक्रमातून गेले तर पुढं भविष्यामध्ये त्यांना कोणतीही अडचण येत नाही. त्यामुळे या शाळेमध्ये शालेय वार्षिक क्रीडा महोत्सव हा एक एकमेव उपक्रम नाही, तर अशा अनेक उपक्रम वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीने राबवले जात असतात आणि त्या उपक्रमाचा लाभ येथील विद्यार्थी पालकांना मिळतो. संस्थेचं एकमेव उद्दिष्ट आहे की सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवणे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.